श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष शनिवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अगदी प्रत्येक शनिवारी जरी तुम्ही हे उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नक्कीच येईल. तसेच आपल्या घरामध्ये पैसा देखील येईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. आता संकट हे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असतात. संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तर आता या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण शनिवारच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उद्या आपण लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता पिंपळाचे झाड हे आपल्या जवळपास हे असतंच किंवा एखाद्या मंदिरामध्ये देखील बाहेर आपल्याला पिंपळाचं झाड हे बघायला मिळतंच. आता हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे? तुम्ही दुपारी हा उपाय करू शकता किंवा सायंकाळी 6 नंतर देखील हा उपाय करू शकता. तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहं वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतके महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्षे जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी देखील वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. आता आपल्याला आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे, पण आपल्याला तिथे काही वस्तू अर्पण करायच्या आहे.
तर आता भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना नोकरी मिळत नाही, घरामध्ये भांडण तंटे वादविवाद करतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. तसेच आपली देखील आर्थिक टंचाई चालू असते किंवा घरामध्ये आजारपण असतं किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागे साडेसाती लागलेली असते. त्या व्यक्तीने कोणतंही काम हाती घ्या ते त्याच्याने लवकर पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठंतरी पार पडतं. मग अशा व्यक्तींना नजरबाधा ही झालेली असते. आता नजरबाधा म्हणजे नक्की कोणती, शेजारी असो नातेवाईक असो, कुणाचीही नजरबाधा ही होत असते. अगदी आपली स्वतःचीही नजरबाधा ही आपल्या मुलांना होत असते. तर ही जी काही नजरबाधा आहे ती नजरबाधा दूर होण्यासाठी आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे. आता कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. मग तुम्ही गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचं सप्तधान्य आपण कोणतेही सप्तधान्य घ्यावे. आता सप्तधान्य घेतल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हे सप्तधान्य आपण 7 वेळा उतरून टाकायचं आहे. मग अगदी मुलगा असेल, पती असेल किंवा आजी आजोबा असतील किंवा घरामधील एखादी व्यक्ती जास्तच आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही हे सप्तधान्य उतरून टाकू शकता. आता त्या व्यक्तीला आपण पाटावरती बसवायचं आहे. बसवताना आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे आपण तोंड करून बसवायचं नाही. त्यानंतर आता या व्यक्तीवरून आपण हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही इडापिडा संकटे असतील, साडेसाती असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. अगदी प्रत्येक व्यक्तीवरून हे सप्तधान्य आपण 7 वेळा उतरून टाकायचं आहे. आता यानंतर हे सप्तधान्य आपण घराबाहेर घेऊन जायचं आहे. घराबाहेर नेल्यानंतर आपण आपल्या घरावरून देखील हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. घरावरून आपण सप्तधान्य उतरवताना म्हणायचं आहे की माझ्या घराला कुणाचीही नजरबाधा झालेली असेल, घरामागे कोणतेही संकटे असतील तर ते दूर होऊ दे असे आपण म्हणावे. आता हे सप्तधान्य आपण पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे, पण त्याचसोबत आपल्याला काही वस्तू देखील घ्यायचं आहे. तर आता आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकावं. हे पाणी आपण घेऊ शकता. त्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तसेच आपण थोडीशी साखर देखील घ्यायची आहे आणि आपण एक दिवा घ्यायचा आहे. आता दिवा आपण कणकेचा दिवा घ्यायचा आहे. चौमुखी दिवा बनवून घ्यावा. आता चौमुखी दिवा कणकेचा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल जर घरामध्ये नसेलच तर तुम्ही तिळाचं तेल किंवा अगदी शुद्ध तूप देखील टाकू शकता. हा दिवा घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. प्रथम आपण पिंपळाच्या झाडाला आपण जे काही पाणी आणलं होतं ते पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण त्या दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. मग खाली गुलाबाच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा पिंपळाचं पान जरी खाली ठेवलं तरी पण चालेल. त्यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपण मातीचा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करू शकता.
या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ देखील आपण या दिव्यामध्ये टाकावे. मग 11 किंवा 21 काळे तीळ या दिव्यामध्ये टाकू शकता. आता पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो. तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनी महाराज देखील प्रसन्न होत असतात. आपण आता त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. नंतर आपण सर्वात प्रथम आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्या पितरांना मोक्षप्राप्ती होऊ दे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे. किंवा जर तुम्हाला तुमच्या पितरांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. व आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. यानंतर आपण थोडेसे काळे तीळ त्या पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे आणि आपल्याला शनी महाराजांचं नाव घ्यायचं आहे. ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. तसेच पिंपळाच्या झाडाखाली मुंग्या देखील असतात. त्या मुंग्यांना जर आपण साखर अर्पण केली तर भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण इतर कोणासोबतही बोलायचं नाही, आपण फक्त मंत्र जप करत राहायचं आहे. आता मंत्र जप प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ बसायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण पिंपळाच्या झाडाला सांगायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा देखील येतो व दारिद्र्य, गरिबी देखील दूर होत असते, कारण की तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच आपण जे सप्तधान्य सर्व व्यक्तींवरून उतरवलं होतं ते सप्तधान्य देखील आपण पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण करत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला, घराला कोणतीही नजर बाधा झालेली असेल, कोणतीही संकटे त्यांच्या मागे लागलेली असेल तर ती संकटे पूर्णतः दूर होऊ दे अशी आपण पिंपळाच्या झाडाजवळ प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता पिंपळाच्या झाडाचं आपण दर्शन घेतल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तसेच पिंपळावर नेहमी शनीची छाया असते असे मानले जाते, यामुळे शनी दोष देखील दूर होतो. पिंपळाच्या मुळामध्ये पाणी अर्पण करून आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनीशी संबंधित त्रास देखील दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.